नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार सव्वीस डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे आणि महाराष्ट्रातील काही भागांमध्ये तापमानामध्ये सुद्धा घट झालेली आहे. तर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नाशिक जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये घट झालेली आहे. नाशिकमध्ये थंडीचे प्रमाण वाढलेलं आहे. शक त्यातल्या नाशिकमधील मनमाडमध्ये आपण जर पाहत असाल तर तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या मालेगावमध्ये सुद्धा आपल्याला तापमानात घट झालेली दिसत आहे. थंडीचे प्रमाण आपल्याला जर पाहायला गेले तर शेजारी लागून असलेल्या चाळीसगाव आणि धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे. सोबतच लागून असलेल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. जर आपण साईडला पाहायला गेलो तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात तापमानामध्ये घट झालेली दिसत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर थंडी पडलेली वाढलेली दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर अकोल्यामध्ये अठरा अंश तापमान हे दिसत आहे. जर आपण अमरावतीचा पाहायला गेलो भाग तर अमरावतीमध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात थंडी पडलेली आपल्याला दिसत आहे. नागपूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. पुढील दोन ते तीन दिवस हे थंडीचे प्रमाण असेच वाढत राहणार आहे. सोबतच आपण पाहिलं गेलं तर गोंदिया जिल्ह्यामध्ये जर आपण पाहत असाल तर तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच तुम्ही जर स्क्रीनवरती पाहत असाल तर गोंदियासोबतच आपण पाहिलं गेलो तर नागपूरच्या काही भागांमध्ये तापमानात घट आपल्याला झालेली दिसत आहे. जर आपण खालच्या साईडला येऊन पाहिलं गेलं तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात थंडीचे प्रमाण हे वाढलेले आपल्याला दिसत आहे. अजून जर आपण पाहिलं गेलं तर पश्चिम महाराष्ट्रात आपण पाहिलं गेलं तर पुणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला तापमानात घट झालेली दिसत आहे. पुणे पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले हे आपल्याला स्क्रीनवरती आपण पाहत असाल तर दिसत आहे. सोबतच आपण जर पाहिलं गेलं तर पुणे जिल्ह्याला लागून असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर साताऱ्यामधील वाईमध्ये आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. सोबतच आपण पाहिलं गेलं तर पाटणमध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. सांगलीसोबतच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. अधिक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.